रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला अजाएकादशी निमित्त मुक्ताबाईचे अतिशय सुंदर अभंग ऐकवणार आहे. तुम्ही या अभंगामध्ये नक्की रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
रडू नको मुक्ताबाई, आदिमाया अंबाबाई. रडू नको मुक्ताबाई, आदिमाया अंबाबाई. रडू नको मुक्ताबाई, आदिमाया अंबाबाई. मांडे भाजले पाटीवर, तवा नाही चुल्यावर. मांडे भाजले पाटीवर, तवा नाही चुल्यावर. नाना दादा म्हणे ताई, आदिमाया अंबाबाई. नाना दादा म्हणे ताई, आदिमाया अंबाबाई. रडू नको मुक्ताबाई, आदिमाया अंबाबाई. इसोबा तो महापापी, इसोबा तो महापापी, त्याला दिली ग तू माफी, त्याला दिली ग तू माफी. तुझ्या चरणी माथा ठेवी, आदिमाया अंबाबाई. तुझ्या चरणी माथा ठेवी, आदिमाया अंबाबाई. रडू नको मुक्ताबाई, आदिमाया अंबाबाई. अवघड वाटायसी, गुप्त होसी पुण्यभूमीसी.
अवघड वाटायसी गुप्त होसी पुण्यभूमीसी चांग देवाची मुक्ताई आदिमाया अंबाबाई रडू नको मुक्ताबाई आदिमाया अंबाबाई रडू नको मुक्ताबाई आदिमाया अंबाबाई.